शिवराय मित्रांनो, हे आमचे मित्र आहेत वसीम सय्यद. मित्रांनो, मी एक पोस्ट टाकली होती की चलो अंतरवाली सराटी, आणि त्यात एक बांधव म्हणला होता, त्याचा व्हिडिओ होता की बाबा मी उपोषणाला बसणार जरांगे पाटलासोबत. यांच्या मला स्टोरीला रिप्लाय आला, कमेंट आली, मी सुद्धा येणार अंतरवाली सराटीला. वसीम भैया, म्हणजे पहिलीच वेळ यायची का ह्याच्या पहिले तुम्ही अंतरवाली आलेलात?
याच्या वेळेस प्रत्येक वेळेस अंतरवालीला आलोय आणि यंदा पण येणार.
म्हणजे जेव्हा जेव्हा पाटील उपोषणाला बसलेत प्रत्येक वेळेस आला?
प्रत्येक वेळेस आलो. प्रत्येक वेळेस.
पण हा लढा तर म्हणजे मराठा आरक्षणाचा आहे ना, मग तुम्ही दरवेळेस कसं काय म्हणजे पाटला मी पाहिलेलं तुम्हाला म्हणजे
पाटलाचं जसं मराठा समाज म्हणून नाही ना, सर्व समाजाच आहे ते. पाटील म्हणते मुस्लिम समाजाला पण मी आरक्षण घेऊनच देणार.
बरोबर, म्हणजे हा न्यायाचा लढा आहे, हक्काचा लढा आहे.
न्यायाचा लढा, हक्काचा लढा आहे.
आणि मित्रांनो, हे वसीम भैया एक आमचे मित्रच आहेत खरं तर. आणि जेव्हा जेव्हा आम्ही सर्वजण जातो तर फक्त मराठा बांधव नाही, वसीम भैया प्रत्येक वेळेस प्रत्येक उपोषणाला आमच्यासोबत आंतरवालीसाठी असतात. इकडे आहेत आमचे लक्ष्मणदादा. हे आहे लक्ष्मणदादा चाळक, हे स्वतः पाटलांसोबत उपोषणाला बसणार आहेत. मी त्यांना विचारलं, बाबा कसं काय तुम्हाला सहन होईल का? म्हणले, अहो म्हणले नशीब लागतंय म्हणले जरांगे पाटलांसोबत, ज्याला देव मानतो त्यासोबत आपण उपोषणाला बसायचं आणि सोपी गोष्ट नाही आहे, हे भाग्यच लागतंय म्हणले. बरोबर दादा?
ओके.
हां, बसणार आहेत का नाही मग उपोषणाला?
खरंय. बसणार, 100% बसणार.
तुम्हाला सहन होईल का उपोषण?
सहन होत आहे, पाटलाला सहन होत आहे, आपल्याला कम सहन होत नाही.
बरोबर आहे, पाटील आपल्यासाठी एवढं सगळं सहन करायला आहेत आणि मग हे उपोषण काय गोष्ट आहे.
हा.
तर 25 जानेवारी
फिक्स.
फिक्स अंतरवाली सराटी. वसीम भैया, 100% जायचं ना मग?
100% येणार. 100%.
25 जानेवारी.
25 जानेवारी.
मित्रांनो, बांधवांनो, आम्ही येतोय, तुम्ही पण या. 25 जानेवारी अंतरवाली सराटी.